फायनली आपल्या भावासाठी सुरक्याला इस्त्री करतोय.
तुमको हिंदी आता है?
काही गेला माझा पोर मला एकराचा जाम फेमस केलंस ताई हा. अशीच क- करा परंपरा चालवा.
आणि असं वाटलं नव्हतं का असे पुरण माणसाच्या समोर आम्ही गाणं गावणार सुप्री.
येणार.
इथेच छोटासा मोठा झालोय. ते खूप सारी माझी मेमरीज असेल. हे आमचं गाव.
सुपली सोन्याची.
पुढे काय होणार आहे आणि कशी ही व्हिडिओ बनणार आहे, I have no idea. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Finally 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 YouTuber, yes YouTuber. हा आपला फर्स्ट ब्लॉग असेल आणि या ब्लॉगमध्ये आपण गौरी गणपतीचा दिवस आपण अननोन लोकांच्या घरी जाऊन तिथे कल्ला करणार आहोत. तो अननोन माणूस कोण म्हणजे मी तुम्हाला दाखवतोय थोड्या टायमाने, तो येतोच आहे. जेव्हा मी इन्स्टावर व्हिडिओ टाकायचो, रील्स टाकायचो, सर्वांना नाचवायचो, ती सर्वांना आवडायची. त्याच खुशीने आपण ही व्हिडिओ बनवतोय, ही सुद्धा तुम्हाला आवडेल. आणि ज्या रील्सला सपोर्ट देत आहे, तेच प्रेम देत आहे, त्या ह्या व्हिडिओला पण द्या. जेव्हा मी बाहेर होतो, आउट ऑफ कंट्री होतो, त्या टायमाला मला खूप सारे मेल यायचे, मॅसेज यायचे. मला पॉसिबल नाही व्हायचं की मी रिप्लाय देऊ एक एक पर्सनला, तर सॉरी त्याबद्दल. मी कुठे राहतो, काय करतो, तर मी कुठे राहतो ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटेल. आत्ताच्या व्हिडिओमध्ये जो आपला स्पेशल पर्सन आहे त्याला आपण ड्रेसअप करणार आहोत कोली नाकवाचा, म्हणजे कोली प्रॉपर ड्रेसिंग मारू आणि अननोन लोकांच्या घरी जाणार आहोत की फर्स्ट टाईम कोण बाहेरचा असेल त्यांच्यासाठी आणि सरप्राईज असेल त्यांच्यासाठी पण, नो आयडिया. आणि त्यांचं रिॲक्शन कॅप्चर करायचं आहे की त्यांना कसं वाटतंय. ऑब्व्हियसली ते फक्त रील्सवर बघत असतात की बाहेरचा कोणी आहे तो आपलं कोली गाणं गातोय, तर ह्या टाईम डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊन आपण ही व्हिडिओ बनवतोय, त्यांचं स्पेशल रिॲक्शनमध्ये मजा येणार आहे, तर बघत राहा. येस, बिलीच्या बरोबर शूट करतोय गणपतीचा video. He is from France.
But mostly I stay in India. तीन साल हो गए इधर में.
तो तीन वर्ष राहून हिंदी शिकलाय, याच्या पुढे मराठी पण शिकेल, कोली पण शिकेल. You want to speak in Koli?
आता नाही, नंतर.
नंतर नंतर नंतर. तर खूप सारे एन्जॉयमेंट होणार आहे याच व्हिडिओमध्ये. हा खारदांड्याला राहायचा इथे येऊन आणि त्याला कोली कल्चर आवडलं. तो खारदांड्याच्या नंतर मढमध्ये शिफ्ट झाला. You shift in Madh, after he shift in Dharavi, from Dharavi to Bandra, now again he shifting in Madh, right?
तर फक्त कोली कल्चर बघण्यासाठी तो इथे थांबतोय आणि त्याला खूप आवडले आणि त्याचसाठी आपण याला आज रात्री नाकवा ड्रेसिंग करतोय आणि सर्वांच्या घरी याला नाचवतोय आणि सर्व आपण पण नाचतोय. ते तुम्हाला खूप आवडेल,
बहुत खुश हूँ क्योंकि you will show me about the Koli culture. ये व्हिडिओ पूर्ण बघा, ते तुम्हाला आवडेल.
नक्कीच आवडेल गाईज. स्टे ट्यून. फक्त आम्ही बाराचा वेट करतोय की बारा वाजतील आणि आम्ही निघू. आपल्या भावासाठी सुरक्याला इस्त्री करतोय आणि हाच सुरका आता त्याला घालतोय आम्ही. आपली सर्व मित्र इथे जमलेले आहेत, त्या मित्रांच्या बरोबर निघालेला. आता ऑलरेडी ट्वेल्व थर्टी झालेत आणि आपल्या मित्राचं घर थोडं मॅसिव्ह असेल, सॉरी त्यासाठी. हा आपला फुल तांडव आहे, ही सर्वजण आपल्या बरोबर असतील. आणि अननोन प्लेस म्हणजे या घरी चाललोय, आता काही माहिती कोणाचं आहे ते नंतर आपण बघू शकतो. डायरेक्ट आपण त्यांच्या घरी जाणार आहोत, ते पण बिलीच्या बरोबर आणि ह्या आउटफिटमध्ये. तर आयुष आयुष आपला पहिला सॉन्ग घेणार आहे, कुठ डम डम डमरूवाला, एक नंबर. आणि हा माहोल असेल घरातला.
जिकडे तिकडे चौकडे.
हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुले. हे जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर गणरायाच्या भक्तीच्या मुले. गळाहार वाहुनी आई पुष्प फुले जागती नाचती लहान मुले. हे जिकडे तिकडे चौकडे नामाचा गजरता गणरायाच्या भक्तीच्या मुले. हे जिकडे तिकडे चौकडे नामाचा गजरता गणरायाच्या भक्तीच्या मुले. गळाहार वाहुनी आई पुष्प फुले जागती नाचती लहान मुले. हे जिकडे तिकडे चौकडे नामाचा गजरता गणरायाच्या भक्तीच्या मुले. हे जिकडे तिकडे चौक हात पाय हे जिकडे तिकडे चौकडे नामा गजर चाले गणरायाच्या भक्ती चामोले जिकडे.
इथे आले तर तुम्हाला बरं वाटलं का?
अच्छा है.
तुमको हिंदी आता है, मराठी नहीं आता है? इधर इधर आया तो अच्छा लगा.
एकले आवडतंय.
हाँ, अच्छा लगा का? अच्छा लगा.
या पंढरपुराचा, या पंढरपुराचा.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत. पंढर नऊ लाख मोती विठुरायाच्या कलसाला, चढता उतरता गौंडी दादा लसला, गौंडी दादा लसला. ओ सांगतो भीमका माझ लेकीच है नात, माझ लेकीच है नात, लागीन देव सोन्याचं बाशिंग लागीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लागीन देवाच लागत. या पंढरपुरात, ओ या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लागीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लागीन देवाच लागत.
सोन्याची रे सुपली सोन्याची.
अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, दान
बंदाची सुपली सोन्याची, अशी बारा न बंदाची सुपली सोन्याची. सुपली उडाली रे सुपली उडाली,
कलम खांद्यावर कली सुपली उडाली, कलम खांद्यावर कली सुपली उडाली,
कलम खांद्या अडकली सुपली उडाली, कलम खांद्या अडकली सुपली उडाली.
कलम खांद्यावर कली सुपली उडाली, कलम खांद्यावर कली सुपली उडाली.
तिथून आला रे तिथून आला. या आला, असा बायांचा गवला ते तुम्ही आला, असा बायांचा गवला ते तुम्ही आला. काही गेला माझा पोर मला एकराचा जाम फेमस केलंस ताई. हा
चुपी सोन्याची रे चुपी सोन्याची.
रे चुपली सोन्याची आणि बागी तुझ्या बरोबर बाणाण्याची. हा, खूपच चांगलं झालं आता.
खूपच खरंच खूपच छान झाले खूपच.
अशीच क- करा परंपरा चालवा.
आणि असं वाटलं नव्हतं असे पूर्ण माणसाच्या समोर आम्ही गाणं गावणार सुपली
येणार.
हा एक नंबर. ते पण कोली वाडे
हा,
सोन्याची सुपली
आहेत आपण आहोत.
कोलीवाऱ्याची ती.
सोन्याची ना आम्ही सगळ्या सोन्याच्या.
आणि आता आम्ही चौथ्या घरी चाललोय. आणि तुम्हाला इथपर्यंत कसं वाटलंय ते मला कमेंट करून सांगा. याच्या पुढे अजून एक दोन घरं घेऊया. आता आमच्या गल्लीत चाललोय, राम गल्लीत. त्याच्यानंतर तिथेच वाजवणार आहोत आणि तिथेच नाचणार आहोत. ही आमची गल्ली, इथेच छोटासा मोठा झालोय आणि ही इथे खूप सारी माझी मेमरीज असेल. आणि ही आपली टीम, गावातलं प्लेस चौथं असेल. आता इथे प्लॅन आहे, सर्व शॉक आहेत की काय की काय चाललंय या लोकांचं. आणि डायरेक्ट घरात घुसतोय.
आयलाय गो गौरीचा काका, आयलाय गो गौरीचा काका, आयलाय गो गौरीचा काका, आयलाय गो गौरीचा काका, पोरींचो चिंबोरी ढाका. आयलाय गो गौरीचा काका, पोरींचो आयलाय गो गौरीचा काका, पोरींचो चिंबोरी ढाका. गौरीचा उपवास केलाय यो दादा चिंबोरडा गेलाय. गौरीचा उपवास केलाय, गौरीचा उपवास केलाय यो दादा चेरडना गेलाय. गौरीचा उपवास केलाय यो दादा केल्याचा मांडव घातलाय यो दादा कमलाना गेलाय. केल्याचा मांडव घातलाय यो दादा कमलाना गेलाय. आयलाय गो गौरीचा काका, पोरीचो चिंबोरी ढाका. आयलाय गो गौरीचा काका.
सर्व विचारतात ना की मी कुठे राहतो. हे आमचं गाव Malwani गाव आणि ही आमची गल्ली राम मंदिरच्या पुढे. चार घरं झालेत आमची. हे आमचं लास्ट घर असेल मे बी. पुढे काय होणार आहे आणि कशी ही व्हिडिओ बनणार आहे I have no idea. चालतोय, शूट करतोय, नाचतोय तेवढंच माहिती आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट कसा होईल नाही सांगू शकत.
गौराई माते की.
धूप झाले धुपाले कापूर झाले झोपेला. सात वाजे गौराय देवी एवढा उशीर का केला? सात वाजे शंकर देवा एवढा उशीर का केला? धूप झाले दुपाराचे, कापूर झाले झोपेला. हे बहिणी भावा माहेरान कणाचा मांडिला. हे गौरी भावा मांडिला न कणाचा मांडिला. गायला दोरखना बांधिला न गायला दोरखना बांधिला. सातवाचे गौराय देवी एवढा सारिया मांडिला न कोरिया मांडिला. मुगोट्या मांडिला न दागिन्या मांडिला. मांडिला बायला पालोकी हार मांडिला न बायला.